प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तीस सप्टेंबरच्या भागात आपण पाहणार आहोत. मुक्ता चक्कर येऊन पडली असते तेव्हा सागर लगेच डॉक्टरांना बोलवतो. डी आर विचारतात, यांनी काही खाल्लं आहे का सकाळपासून? तर सागर हो म्हणतो, पण मुक्ताचा मित्र नाही म्हणतो. तिचा आज उपवास आहे अस सांगतो. डी आर पुढे विचारतात, यांना काही जुना आजार आहे का? तर सागर थोडा कन्फ्यूज होतो, पण मुक्ताचा मित्र लगेच म्हणतो, आजार असा काही नाही, पण दिवसभर जेवल्यामुळे अस होऊच शकत ना. सागरला त्याचा राग येतो म्हणून सागर रूम बाहेर जात असतो, पण सावनी लगेच म्हणते, कोणत्याही मित्राची अशी क्लोज फ्रेंडशिप बघितली नाही कधी, तुझ्या आयुष्यात बायको टिकत नाही म्हणून सांगते. मुक्ताच्या मित्रामुळे सागर आणि मुक्तामध्ये गैरसमज निर्माण होणार का हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.